हजार रुपयाचं बक्षीस, पैशाचा वर्षाव व्हायला लागला.
सचिन सरपंच दुसुंगे. पाहुणे. सचिन दुसुंगे.
सरपंच सचिन दुसुंगे कापूरवाडी त्यांच्याकडून सुद्धा चालू कुस्तीसाठी 2000 रुपयाचं बक्षीस सौरभच्या कुस्तीसाठी. पाहुणे
कुणाला बोलायचं आपल्याला कुस्ती लावायला? सरपंचला बोला. रावसाहेब कर्डिले सर.
सोनू भुजबळ बरं का, मध्ये लावा हे सोनू भुजबळ.
अक्षय दादा कर्डिले साहेब आपल्या शुभास्ते कुस्ती लागते. आपण आतमध्ये या. सौरभ 2 मिनिट.
रावसाहेब कर्डिले सरपंच बुऱ्हाणनगर 500 रुपये.
सौरभ मराठे खेळायला खूप चांगला मुलगा आहे, म्हणून आपण काय केलं हे पाहण्यासाठी मुद्दाम आधी लावली.
हो,
आणि ते गरीब परिवारातला आहे तो.
रावसाहेब कर्डिले सरपंच 500 रुपये सांगा ते सांगा.
सोनू सेठ भुजबळ यांच्या शुभास्ते कुस्ती लागते.
500 रुपये सरपंच.
रावसाहेब कर्डिले सरपंच साहेब यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस सौरभच्या कुस्तीसाठी.
ऋषी तिकडे चक्कर मार.
कुस्ती छुटेगी नाही पैलवान, कुस्ती आर पार करनी पडेगी. एक गरीब घरातला पैलवान सौरभ मराठे. अनेक वेळा ऐकायला मिळतं, अनेक वेळा ऐकायला मिळतं. माझी परिस्थिती
आता हे सोनूजी भुजबळने जी काही कुस्ती लावली, चितपट झाली तर त्याला 2000 रुपये बक्षीस दिलं जाईल.
शबास आहे.
आणि जर चांगली लगेच 2 मिनिटात केली तर 5000 देऊ, 2 मिनिटात केली तर 5000 आणि 1 तास लावलं तर 2000.
हा बोला. मनोज कराळे हात वरती, विरोध शुभम वार. अशी एक तगडा कुस्ती लागली. सौरभ मराठे बुऱ्हाणनगरचा पैलवान, जिथं जाईल तिथं त्याला विजयी घोषित करावं लागतं. प्रत्येक मैदानामध्ये हो रक्तातच नाही थांबणे त्याच्या, थांबेल तो सौरभ मराठे कसला असा सौरभ मराठे सर्वसामान्य कुटुंबातला पैलवान. अनेक वेळा ऐकायला मिळतं. माझी परिस्थिती छोटी आहे, मला सुद्धा वाटत होतं माझ्या घरात एक असलं तयार करावा, पण माझी परिस्थिती छोटी असल्यामुळं मी माझ्या घरात पैलवान तयार करू शकत नाही. पण त्या सौरभ मराठेकडे पाहिलं की कळतं सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा असा पैलवान घडू शकतो, असं लेकरू तयार होऊ शकतं. टाळ्या करा एकदा ते टाळ्या.
नाही आलं म्हणे पाकिट घेऊ मग.
आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू झालं.
हा बरं बरं चालेल चालेल.
मनगटाला मनगट भिडलं आणि डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली. 4 ते 5 6 अशा कुस्त्या राहिलेल्या आहेत. नंतर सगळ्या मोठ्या कुस्त्या होतील. आता महाराष्ट्रातले स्टार पैलवान लढणार. माऊली जमदारेसारखा पैलवान, ज्या पैलवानानं महाराष्ट्राच्या कुस्तीला एक ओहो शिट्ट्या वाजवू नका, शिट्ट्या मारायचा हा तो फड नव्हे.
होय. देवीदास पाहिला यांच्याकडून 1000 रुपये सौरभ मराठे कुस्ती.
ऊसाचा फड आहे, कीर्तनाचा फड आहे, तमाशाचा फड आहे, तसा कीर्तनाचा फड हा कुस्तीचा फड आहे. टाळ्या झाल्या पाहिजे इथं फक्त.
देवीदास पाहिला कर्डिले यांच्याकडून 1000 रुपये.
ओहो, कब्जा घेतला सौरभनं. जाधव सर निर्णय देतायत, सूचना देतायत. कब्जा घेतलेला आहे.
तेजस वल्ला.
वल्ला कट्टी जपून बसलेला आहे.
कुठलं वल्ला कट्टी सर्व असं काही.
त्या झांजे पैलवानाची झाली कुठे नाही लावली.
ओहो, करा टाळ्या.
चटणी झाल्या
दोघांनी चटी पकडू नका, दोघांनाही समसमान संधी.
सागर शेठ.
ऋषिकेश झांजे कापूरवाडी विरुद्ध शिवतेज राऊत पारनेर, कपडे काढून आत या.
होय सागर शेठ, देवीदास पाहिलं 1000 रुपये कुस्तीला
देवीदास भाऊ कर्डिले यांची कडून मराठेच्या कुस्तीसाठी 1000 रुपयांचं बक्षीस वर्षाव व्हायला लागला पावसासारखा.
यांच्याकडून.
अशी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं म्हणून असं बक्षीस आहे. हो, नाहीतरी एका रातीमध्ये पोत्यानं पैसा ओढून पापाचं धन येऊन घराकडे जाणारी माणसं आहे. पण इथं असं नाही. आज बुऱ्हाणनगरकरांनी ठरवलं पैसा कुठं खर्च करायचा, कुस्तीवर, पैलवानावर, म्हणून असं भलं मोठं मैदान आज बुऱ्हाणनगरच्या भूमीमध्ये. एक चार, एक चार, एक चार, हो आणि कुस्तीचा निर्णय
करा, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
मध्ये घ्या.
पुन्हा कुस्ती समोरासमोर दोघांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. ज्ञानेश्वर राऊत बुऱ्हाणनगर विरोध प्रवीण गीते केडगाव, आतमध्ये या. आवाज द्यायला लावूच नका, आता आतमध्ये या. एक काटानी खट चालू असलेली समोरची कुस्ती.
कुस्ती करा, कुस्ती करा pehalwan. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आभाळामध्ये झेप घेण्यासाठी पाखराला पंखाची गरज नसते. टाळ्या पाहिजे त्या टाळ्या. हो वाहिगुरु करा की टाळ्या.
ए झाली.
आणि पंचाचा निर्णय.
सौरभ मराठे विजय.
थांबा हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
दोन्हींना वर बोलवा, त्यांना फेटे बांधा.